पवनी ते मांगली बस सेवा सुरू करा अशा मागणीचे निवेदन आगार प्रमुख पवनी यांना सादर करण्यात आले. पवनी तालुक्यातील मौजा मांगली, इसापूर, प उमरी, पवना मार्गावरील बस सेवा अनेक दिवसांपासून बंद आहे. विद्यार्थ्यांचे नवीन शैक्षणिक वर्ष चालू झाले आहे. शालेय विद्यार्थ्यांना विद्यालयात येण्याजाण्यासाठी पर्यायी व्यवस्था नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे विद्यार्थ्यांना मानसिक त्रासाचा सामना करावा लागतो आहे. ही बाब लक्षात घेता मांगलीचे ग्रामपंचायत सदस्य चेतन पडोळे यांच्या नेतृत्वात आगार प्रमुख राज्य मार्ग परिवहन महामंडळ पवनी यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी चेतन पडोळे, मनीष गभने, विक्की रामटेके, जगदीश हटवार, सोहम सहार सावरबांधे आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना सात दिवसाच्या आत बस सेवा चालू करून देण्याचे आश्वासन चेतन पडोळे यांनी दिले आहे. बससेवा सात दिवसाच्या आत सुरू न झाल्यास बसस्थानकात समस्त विद्यार्थ्यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.